नमस्कार मित्रांनो, अर्थसंकल्प सुरू आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पात आत्ताच मोठी घोषणा केलेली आहे. बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. अतिशय आनंदाची आणि गोड बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरतात त्यांच्यासाठी देखील ही मोठी बातमी आहे. संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये आपल्याला घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये अनेक जिल्हे वगळण्यात सुद्धा आलेले आहेत. यामध्ये चौदा जिल्हे वगळून उरलेल्या फक्त बावीस जिल्ह्यांमध्ये ही कर्जमाफीची घोषणा झालेली आहे. याचं कारण पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. फक्त जे गोरगरीब शेतकरी आहेत त्यांनाच या कर्जमाफीचा आता फायदा होणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे रेशन कार्डचे उत्पन्न असेल, त्यांचा सातबारा असेल, सर्व माहिती चेक करूनच ही कर्जमाफीची घोषणा करण्यात आलेली आहे. त्यामुळे छत्तीस जिल्ह्यांपैकी फक्त बावीस जिल्ह्यांनाच या ठिकाणी निवडण्यात आलेलं आहे. याचं परिपत्रक देखील अर्थमंत्र्यांना देण्यात आलेलं आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांचा समावेश केला आहे, नेमकं कोणते बावीस जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी करण्यात आलेली आहे, कोणत्या महत्त्वाच्या तेरा बँकमध्ये कर्जमाफ करण्यात आलं आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. बघा, शेतकऱ्यांसाठी आजचा सोन्याचा दिवस आहे. अर्थसंकल्पामध्ये स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता कर्जमाफीची घोषणा केली आहे. राज्यातील बावीस जिल्हे आणि तेरा बँकेमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं आहे त्यांचं दीड लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ केल्याची घोषणा अर्थसंकल्पामध्ये आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचा फायदा आता सर्वांना होणार नाही. यामध्ये तुमचं उत्पन्न चेक केलं जाणार आहे, तुमचं रेशन कार्ड चेक केलं जाणार आहे, तुमचा सातबारा उतारा देखील या ठिकाणी चेक केला जाणार आहे, तुमचं बँकेचं स्टेटमेंट देखील या ठिकाणी चेक केलं जाणार आहे. त्याचबरोबर सरकारनं अजून देखील या ठिकाणी फार महत्त्वाची माहिती दिलेली आहे, कारण जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी दिलेली आहे. कोणते बावीस जिल्हे आहेत, कोणत्या तेरा ज्या बँका आहेत ज्या बँकेतील तुमचं कर्ज माफ झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपयाच्या आतमध्ये जर असेल तर तुम्हाला कर्जमाफीचा फायदा या ठिकाणी होणार आहे. बावीस जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमचा जिल्हा नक्की असणार आहे, तर तुम्हाला ते पुढं कळणारच आहे. जर त्याच्यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर खाली आम्हाला कमेंट करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघतोय आता कोणकोणत्या बँकेमधून शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यात आलेलं आहे. पहिलीच बँक आहे कोटक महिंद्रा बँकमधून ज्या शेतकऱ्यांनी शेती पिकासाठी कर्ज घेतलेलं आहे त्यांचं दीड लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, I C I C I C bank या बँकेत देखील शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण जर पुढली बँक बघितली तर ती आहे I D B I bank. ज्या ज्या शेतकऱ्यांनी शेती पिकासाठी दीड लाख रुपये या ठिकाणी कर्ज घेतलेलं आहे त्यांचं देखील या बँकेतील कर्ज माफ करण्यात आलेलं आहे. त्यानंतरची बँक आहे H D F C bank. पाच नंबरची बँक आहे पंजाब नॅशनल बँक. सहा नंबरची बँक आहे ॲक्सेस बँक. सात नंबरची बँक आहे पंजाब अँड सिंध बँक. आठ नंबरची बँक आहे बँक ऑफ बडोदा. नऊ नंबरची बँक आहे पोस्ट ऑफिस, त्यानंतर म्हणजे पोस्ट ऑफिसची बँक. दहा नंबरची बँक आहे महाराष्ट्र बँक म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र आणि अकरा नंबरची बँक आहे बँक ऑफ इंडिया आणि बारा नंबरची बँक आहे स्टेट ऑफ इंडिया. या बँकेमध्ये जर तुमचं कर्ज असेल तर ते कर्ज या ठिकाणी माफ करण्यात आलेलं आहे. आता कोणत्या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेले ते बावीस जिल्हे या ठिकाणी पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण बँकेची यादी बघितली, आता जिल्ह्यांची यादी या ठिकाणी आपण पाहूया. तर बघा शेतकरी बांधवांनो, पुढील बावीस जिल्ह्यांमध्ये कर्जमाफीची घोषणा करण्यात आलेली आहे. ते बावीस जिल्हे आपण या ठिकाणी पाहतोय. पहिला जिल्हा आहे नागपूर, त्यानंतर परभणी, रायगड, नंदुरबार, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, धुळे, पुणे, लातूर, बुलढाणा, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.